मस्त घे, पायाने झोका घे, पायाने झोका घे, पकडून ठेव. हे बघ, तू पहिल्यांदा खेळतोय ना,
हळू हळू.
झोक्यावर बसत नव्हता तो आतापर्यंत, त्याला भीती वाटायची. त्या घरातले झोके चालतात पण याच्यावर नव्हता बसत.
चालतात हे याच्यावर नाही.
हो चल चल.
हा जा जा, तू आवाज दे, मी उभी राहते मग तुम्ही हळूहळू जा.
मिठू,
हो, 2 मिनिटं हिला उतरू दे.
सिद्धी चल.
ये ये.
कोरोना काळापासूनची जर परिस्थिती आपण लक्षात घेतली ना, तर मुलं घरातील व्यक्तींपेक्षा जी इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत, मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, तर याच्या अगदी जवळ गेलेले दिसून येतात. मान्य आहे, त्यावेळेस परिस्थिती देखील तशी होती की बाहेर कुठे न जाता येत असल्यामुळे मुलं ऑटोमॅटिकली ह्या गोष्टींकडे अट्रॅक्ट झाले. परंतु आज जर आपण बघितलं ना, तर ह्या गोष्टीचे अतिशय तीव्र असे परिणाम दिसून येतात. यामध्ये डोळ्यांचे वेगवेगळे आजार मुलांमध्ये झालेले दिसून येतात. त्यामध्ये मायोपिया असेल किंवा त्यांचे जे eye strain, digital eye strain त्यांना आलेला दिसून येतो, ड्राय आईज होतात. आणि एवढंच नाही तर या सर्व गोष्टींचा एकंदरीत परिणाम हा त्यांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वावर, पर्सनॅलिटीवर दिसून येतो. म्हणजे जितके फ्रेश ते या वयात दिसायला हवेत ना, तर तसे ते दिसत नाही आहे. कुठेतरी सुरकुटल्यासारखे किंवा त्यांच्यावरती जो एक ताण दिसतोय ना, तर त्यामुळे मुलं पाहिजे तसे त्यांचं बालपण जे आहे तर ते हरवल्यासारखं दिसून येते. माझ्या मुलाचा जन्म तर कोरोना काळातला होता, त्यामुळे त्यावेळेस तो अगदी लहान असल्यामुळे मला तर हा प्रॉब्लेम तेव्हा आला नाही. परंतु ॲज अ ट्युशन ट्रेनर आज जवळपास मी 70 ते 80 मुलांसोबत जेव्हा डील करते ना, तर बऱ्याच अशा मुलांमध्ये मला हा प्रॉब्लेम दिसून येतोय. आणि या सर्व गोष्टींचा परिणाम आपल्याला एकंदरीत मुलांच्या जेवणावरती, अभ्यासावरती आणि तब्येतीवरती दिसून येतो. जेवणामध्ये व्यवस्थित लक्ष न लागणे किंवा पोटभर न जेवणे, त्यानंतर परीक्षेमध्ये मार्क्स कमी पडणे किंवा अभ्यास करण्याची आवडच निर्माण न होणे किंवा इच्छाच नसणे. मग हे जे सर्व एकंदरीत प्रॉब्लेम आहे ना, तर ह्या एखाद्या पालकांसमोरील जेवढ्या गंभीर समस्या आहेत ना, तर तेवढ्याच गंभीर समस्या ती मुलं ज्या शिक्षकांच्या ताब्यात असतात त्यांच्यासमोरील देखील आहे. कारण मुलांच्या अशा वर्तणुकीमुळे कुठे ना कुठे यामध्ये शिक्षकसुद्धा फेल ठरतात. आणि ह्या ज्या हॅबिट्स आहेत ना, मग ह्या कुठे ना कुठे स्टॉप करणं किंवा यांना लगाम लावणं हे आज फार आवश्यक आहे. मग यावरती उपाय तरी काय करायचा, कारण बरेच पॅरेंट्स जे असतात तर ते नोकरदार वर्ग असल्यामुळे त्यांना नसतं पॉसिबल की मुलांना तेवढा वेळ देऊ शकतील किंवा प्रत्यक्षात मुलांना आपण दररोज गार्डनमध्ये किंवा कुठे घराच्या जवळपास काही गार्डन असेल तर खेळायला नेऊ शकू. तर हा देखील उपाय त्यावरती मुळीच नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्या सवयी आपण त्यांना लावल्या आहे ना, तर त्या सवयीपासून आपणच त्यांना दूर करू शकतो.
आणि मुळात जर आपण आपल्या मुलांना ऑब्झर्व केलं ना, तर एक गोष्ट दिसून येते की ह्या इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सपेक्षा त्यांना त्यांच्या पालकांसोबत वेळ घालवणं हे जास्त आवडतं. म्हणून शक्य असेल तेव्हा किंवा तुम्ही कामात जरी असाल ना, तरी तुमच्या कामामध्ये त्यांना सहभागी करून घ्या. हा या प्रॉब्लेम्सवरचा पहिला सोल्युशन आहे किंवा पहिला उपाय आहे. निश्चितच माझ्या ज्या मैत्रिणी माझा हा व्हिडिओ बघत असतील ना, तर त्यांच्यासाठी निश्चितच हे उपाय फायदेशीर ठरणार आहे. कारण गेल्या 15 दिवसांपासून हे उपाय मी माझ्या मुलासोबत करत आहे, तर बऱ्यापैकी त्याचा स्क्रीन टाईम जो आहे ना, तर तो कमी झालेला आहे.
कुठून गेले?
आपण बिझी असतो म्हणून आपण त्यांना आपल्या कामामध्ये मध्ये मध्ये करू देत नाही, तर त्यांना त्यांच्या ज्या सोयीचं आहे मग त्यांच्याकडे मोबाईल देऊन देतो किंवा खेळणी देऊन देतो. आणि यामुळं काय होतं की ही सवय आपणच त्यांना लावलेली आहे. तर थोडक्यात काय, तर त्यांच्या तब्येतीचा झालेला जो पसारा आहे ना, तर तो निस्तारण्यापेक्षा आपण जर घरातला पसारा आवरला तर ते केव्हाही चांगलं.
गेले. असा असतो आमच्याकडचा संध्याकाळचा नजारा, मस्त वरतून पोपट.
मम्मा, तुझ्यासाठी एक शर्ट लायचे.
काय सरप्राईज आहे माझ्यासाठी? मला नको ते. ए ठेवून दे, आपलं प्लांट पडून जाईल.
यार मम्मा, हे झालं.
मस्त संध्याकाळी पोपटांचे थवे जात असतात. त्यानंतर आमचा पिऊ इथे खेळत असतो आणि मम्माला झाडांना पाणी टाकायला मदत पण करू लागतो ना पिऊ, है ना?
मी तुझ्या ठेवले ते. मम्मा, कावला.
कावळा नाही रे, मिठू आहेत ते.
मिथुन.
<laughs> ते तुझ्याकडेच देते, तू वर थांब, वरती थांबतो, मग घे तुझ्याकडे. हे बघ, प्रत्येक झाडाला 2-2 3-3 मग पाणी टाका.
ठीक आहे.
चाल कर स्टार्ट. आणि स्वतः नको खेळू फक्त. इकडनं सुरुवात कर तू, इकडनं कर. टू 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 मग टाकायचे हा. फर्स्ट झालाय, आता सेकंड टाका, लवकर टाका. चला
पहिला झाला.
परत. ए इकडनं इकडनं पिऊ, तिकडे नाही, त्यात झाड नाही लावलेलं, तू इकडेच टाक. हे बघ इथे किती सारे झाड आहेत. या झाडाने पूर्ण पाणी पिऊन घेतलं ना, आता पाणी शिल्लक आहे का इथे? नाही, मग टाक, परत टाक त्याला, त्याला तहान लागली. हे कोणतं म्युझिक देतोय तू? टाक टाक, त्याला तहान लागली, टाक. आणि दुरून टाकायचं पिऊ, हे बघ इथे टाकायचं, एकदम झाडाच्या मुळाजवळ पाणी नाही टाकायचं, हां, ती माती निघून जाते मग. बस झाला आता, आता दुसरीकडे.
टाकलं.
त्यामध्ये स्ट्रॉबेरी आहे आपलं आहे ना, त्यामध्ये माहिती आहे का तुला कोणतं झाड आहे पिऊ?
हो.
त्या छोट्या पॉटमध्ये स्ट्रॉबेरी प्लांट आहे.
हो. स्ट्रॉबेरी. मम्मा, मला आता आज तर मला स्ट्रॉबेरी भेटली, स्ट्रॉबेरी लाल कलरचे.
आज नाही,
ये ये ये.
आज नाही, वेळ आहे अजून त्याला. अजून झाड, अजून त्याला झाडाची वाढ होईल, त्याच्यानंतर फळ येईल.
मम्मा, हे झाड कसे मोठं झालं हे?
हो, तू टाक पाणी पटकन, चला आपल्याला बाकीचे कामं उरकायचे. चला मंदिरात जायचंय ना? पाणी टाकून झाल्यावर कुठे जायचंय?
मंदिरात.
जय जय करायला.
आता या झाडाला.
आपल्या देवबाप्पांचा लाईटच नाही लागला अजून. आरामाने उचलते का?
नाही.
हा नाही, हळूहळू नाही. बस बस.
ताकद आली होती मम्मा. या डेंजर झालाय.
काय डेंजर झालंय?
काहीच नाही डेंजर.
ज्या झाडाला पाणी टू टू मग सांगितलेत मी तुला, बरोबर काउंट करून टाकायचे.
अरे मम्मा, तू तर अशीच नाही आता. या छोट्या छोट्या झाडात पाणी टाकतो, पाणी.
त्याला येऊ तर दे पहिले स्ट्रॉबेरी. रोज पाणी घातलं तर फळ येतं.
हो, मग मी रोज पाणी टाकू लागलो.
मग हो, रोज टाकतो ना, मग येईल ना फळ आता त्याला. तुला कसं रोज अंघोळ जेव जेव तुझ्या आवडीचं द्यावं लागतं. बस बस, जास्त झालंय.
मम्मा, पाणी पाणी झालं.
लागला बघ मंदिरातला लाईट. माऊनी का बरं उशिरा लावला आज? माऊ लाईट लावायचं विसरली होती वाटते.
कामाच्या ताणामुळे मुलांना सेपरेट असा वेळ देणं ज्यांना तरी पॉसिबल नाही आहे ना, तर त्यांनी त्यांची कामं करत असताना जरी मुलांना त्या कामाचा अनुभव दिला ना, तर यामुळे निश्चितच मुलांचा स्क्रीन टायमिंग हा कमी होऊ शकेल. जास्तीत जास्त काय होईल तर आपला वेळ वाढेल थोडासा, परंतु तेवढं तरी आपण मुलांसाठी नक्कीच करू शकतो. आपली मुलं घडावी तसेच फ्युचरमध्ये ते चांगले नागरिक बनावे म्हणून आपण आज काय करतोय तर फक्त महागड्या शाळांमध्ये घालणे किंवा ट्युशन्स लावणे, परंतु याहीपेक्षा त्यांच्या त्यांची जी व्हिज्युअल लाईफ आहे ना, व्हिज्युअल लाईफपेक्षा आपण त्यांना जर व्हर्च्युअल लाईफ जगायला लावलं तर ते केव्हाही बेटर. मग यामध्ये आपण जर स्वयंपाक करत असू ना, तर त्यांना पोळ्या जरी करत असतील किंवा मध्ये मध्ये जी आपल्याला लुडबुड वाटते, त्यांना पोळी जरी लाटण्याचा आनंद दिला ना, तर निश्चित त्यावरून शेप तर समजतील. किंवा जर आपण कपडे धुत असू तर ॲटलिस्ट त्यांना स्वतःचा जरी एक कपडा धुण्याची सवय आपण आतापासून लावली ना, तर भविष्यात हे त्यांच्याच फायद्याचं ठरणार आहे. माझे बरेचसे जे कन्सर्न असतात ना, तर यावरती ज्यावेळेस मी माझ्या मुलाच्या डॉक्टरांसोबत ज्यावेळेस चर्चा करते ना, तर त्यांचा मला यावरती एकच सोल्युशन असतो की तुमच्या मुलाला ट्रीट करण्याआधी ज्यावेळेस तुम्ही लहान होते तर त्यावेळेस आपण कसे वागत होतो किंवा आपल्या आईवडील आपल्याला कसे ट्रीट करत होते ना, हे बघा. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुमच्याजवळच आहे, तुम्हाला मला वेगळं विचारण्याची गरज कधीही पडणार नाही.
मला हातपाय धुवून.
त्याच्या हातापायावर टाक.
इथे ये ना, इथे ये ना.
क्या लग रही है? ठंड लग रही है. ए पियू, हॅपी का तू? हॅपी आहे का?
हा.
आजपासून हे बघ, मी माऊला आणि आजीला सांगते, आमच्या प्रियांशला जे करा वाटलं ते करू द्यायचं, त्याला कशातच अडवायचं नाही.
बर, मग तुम्ही आले येऊन खाली आवरून घेत जा हा नंतर.
हां, मी आवरून घेत जाईल पसारा. ओके,
जे आमच्या ज्यांना आवरल्या जाणार नाही ते तुम्ही आवरत जा, जे आमच्या ज्यांना आवरल्या जाईल ते आम्ही आवरतो.
हां बरं.
Please, please.
ए बस बस आता बस.
मम्मा, लाल कलरचे ऍपल.
हो, दाखव तू कलर केलेला.
हा, लाल colour.
Red apple, very good.
आणि आता green green.
Tree tree
Orange. नाही, ऑरेंज नाही.
येलो.
नाही, ग्रीन.
ओके, करू. आजी आहे ना माझी, आणि तू माझ्यासाठी काय बनवलं
हो. लॅपटॉप.
बघा, किती सुंदर लॅपटॉप बनवलेला आहे पिऊने माझ्यासाठी. मी याच्यावर काम करत जाऊ, मुलांचे पेपर आणि आपले यूट्यूबचे व्हिडिओ पण एडिट करत जाईल आणि प्रियांशचं पण काम करत जाईल.
हो. हो. हो.
Thank you for the lovely laptop.
हो.
आता आणखी काय बनवून दाखवणार आहेस तुम्हाला?
Phone I 50 for me phone.
<laughs> बरं ठीक आहे, ये लवकर बनव ना, मी तुझा व्हिडिओ घेते. काय
हो.
घे तुझ्या लॅपटॉपसोबत एक फोटो घेऊ दे मला तुझा. काय बिघाड झालेला आहे?
त्याचे इंजिन खराब झालं.
इंजिन. मग आता कसं काय करायचं मग आता? हळूहळू.
समजते का काही?
हो हो, काही समजते मी. तू टेन्शन नको घेऊ.
बरं, ते हळू वापरा थोडं, लागेल.
हो.
किती पैसे लागतील गाडीला?
5000.
5000? नवीन गाड्या येतील 2-3 त्यात 5000त. राहू दे, तुमच्याकडेच ठेवा, तुम्हाला देऊन दिली आम्ही ती गाडी. दुरुस्त करायला नाही पुरत हो. 5000त अशा 2-3 नवीन येतात. अरे तू माझ्यासाठी रेड पेन आणले?
हा.
तुला माहित आहे ना मला रेड पेन लागतो म्हणून?
हो.
Thank you.
Welcome.
Pen सुरू आहेत का पण?
हो.
का संपलेली इंक?
मी चालून दाखवतो. चालून दाखवू मम्मा?
हो, चालून दाखव. सरळ बसा, ते पायाखाली येते तुझं. बुक्स बाजूला कर पहिले. हां, ते पाटी पण बाजूला कर. आणि जय जय करताना
काय?
पाय नसतात लागू देत पुस्तकांना.
हो. बघ.
हो, काय करतोय? कोणतं लेटर लिहिणार आहे ते पण सांग.
जी.
काय ते पिऊ?
मम्मा बघ चालला.
चालला का? पण ते लेटर कोणतं आहे?
जी.
आ?
जी.
खरं बोल.
जी.
जी नाही ते.
अरे अखला ते ना बघ तू कॅमेरा लावून.
तू बघ, तू बघ काय दिलेलं आहे. चित्र कशाचं आहे हे? काय ते?
जे जी.
ते पिक्चर चित्र कशाचं आहे तिथे?
Y Y.
हां, वरती वाय आणि खाली
झेल.
झेड. मग बघायचं ना पहिले, हे बघायचं पहिले. Y for yellow, Z for zebra. तू न बघताच कसं काय सांगितलं?
अरे येलो कलर.
बरं, आणि हे
वन.
कर असं काढून बघ. हे वाचायचं, हे तुला वाचता येतं ना? ओ
ओ.
स्मॉल स्मॉल लेटर नाही येत अजून ना? स्मॉल शिकू आपण आता.
बुद्धिमत्तेला आणि कल्पकतेला चालना मिळतील असे तर बरेच आता टॉईज मार्केटमध्ये अवेलेबल असतात, परंतु ते देण्याबरोबर माझ्या मुलाला तर मी मातीसुद्धा घरात खेळायला आणून देते. मान्य आहे की आपल्याला काम असतं, त्या कामामध्ये आपण पर्सनली मुलांसोबत बाहेर वेळ देऊ शकत नाही, परंतु आपण आपल्या घरामध्ये जरी मुलांना निदान थोडीशी माती जरी आणून दिली ना, तर त्यांना त्या मातीपासून वेगवेगळ्या वस्तू कशा बनवायच्या किंवा काय करायचं, जे आपण आपल्या लहानपणी केलं आहे त्या प्रॅक्टिकल नॉलेजपासून आपण आपल्या मुलांना दूर ठेवतोय आणि याचाच परिणाम की ते त्यांना जे अट्रॅक्ट करते त्या गोष्टींकडे अट्रॅक्टेड होत आहेत. म्हणून रंगकाम असेल, कागदकाम असेल किंवा मातकाम असेल तर याचा अनुभव आपण मुलांना दिलाच पाहिजे. तिथे थोडेसे आपले कष्ट वाढतील, परंतु तेवढं तर आपण मुलांसाठी सहज करू शकतो.
आपण लहानपणी मातीच्या वेगवेगळ्या वस्तू बनवल्या आहेत, परंतु मुलांचे जर प्रोजेक्ट बघितले शाळेतले तर त्यांचंही स्वरूप बदललेलं आहे. म्हणून मी आधीच सांगितले की आपण व्यवस्था बदलू शकत नाही, परंतु आपण आपल्या मुलांची दिनचर्या नक्कीच बदलू शकतो. तर तुम्ही जर पालक असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच 10% का होईना फायदेशीर ठरेल. तर एक पालक म्हणून तसेच शिक्षक म्हणून माझ्या नजरेतून मला जसं वाटलं ना तर तसे बदल मी माझ्या मुलांमध्ये केलेले आहेत. तरीही तुम्ही जर तुमच्या मुलांसाठी आणखी असे काही प्रयत्न करत असाल की जे अजूनपर्यंत मी सुरुवात केलेले नाही आहे, तर ते देखील मला कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.